प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना चॅनलला like, share करण्यास विसरू नका.
प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना like subscribe subscribe share करण्यास विसरू नका. शंकरपटाचा सीझन झाल्यानंतर त्यांचे बैल काय करत असतील, मालक काय करत असतील, त्यांना करमते काय, त्यासाठीच मी वेळोवेळी जेव्हा जेव्हा माझा वेळ निघतो तेव्हा तेव्हा मी प्रत्येक मालकाच्या गोठ्याला किंवा त्यांना भेट देतो. असाच एक भेट मनोहरराज चव्हाण, ज्यांचा लखन बैल महाराष्ट्रात धुमाकूळ घाट घालत आहे, त्यांच्या करोडी येथील कोठ्याला दिली. त्यांची तीन चारही बैलं पहिल्या नंबरात का येतात, तेव्हा लक्षात आलं की त्यांनी त्या बैलांसाठी गिरगाय, जर्सी गाय आणि म्हशी जोपासलेल्या आहेत. शंकरपटाचे बैल महाराष्ट्रातला आणि एम पीतला खेळ झाल्यानंतर जाग्यावर बांधून असतात, पण मनोहरभाऊ चव्हाण यांचा लखन आणि त्यांचा शंकर आणि एक ओम नावाचा बैल आहे, हे सध्या तिन्ही बैलं, एक मुंबईला आहे लखन, पुण्याला त्यांचा एक ओम आहे आणि दुसरा बैल दुसरीकडे आहे. त्यामुळे हे पट त्यांचे पावसाळ्यातसुद्धा चालू राहतात, पण जेव्हा गावात येतात तेव्हा त्यांचं व्यवस्थापन त्यांच्यातूनच आपण ऐकून घेऊ.
म्हशी आहे, या गीर गाई आहे आणि पलीकडे जर्सी गाई पण आहे.
हां, अच्छा. मग जर्सी गाईचं दूध चांगलं बैलाले का हे गिर गाईचं?
सगळ्यात चांगलं गीर गाईचं दूध.
म्हणजे स्पेशल हे बैलासाठी गिर गाई आहेत.
हो,
त्यानंतर जिथे त्यांची ते चार बैलं त्यांची बसण्याची व्यवस्था केली असते, हे ते घर आहे. आपण आता आतमध्ये मनोहरभाऊसोबतच जाऊ. हा बाहेरील भाग तुम्हाला बाहेरून पोर्शन दाखवतो. फॅन, कूलर वगैरे सर्व त्या बैलांसाठी आणि जाळीसुद्धा. आता तुमच्याकडे बैल किती आहेत?
चार बैल आहे आपले.
हां
लखन सध्या मुंबईला आहे आणि त्याच्यानंतर ओम जो आहे आपला तो पुण्याला आहे सध्या फुरसुंगीला.
हां हां
त्याच्यानंतर अजून एक शंकर नावाचा बैल आहे, तो सातारला आहे सध्या.
हां. आता हा शंकर नावाचा बैल केवढ्याला घेतला?
तो साडेचार लाख रुपयाला घेतला होता मी एक तीन महिन्यापूर्वी.
हां. आता लखन केवढ्याला मागून आले?
लखन एक कोटी रुपयाची मागणी झाली त्याची, अजून आम्ही काही दिला नाही.
हां
बघू आता पुढं काय होतं.
हां. आपला ओम ओम विकासच नाही.
ओमच्या मागच्या वर्षी त्याला आम्ही एकावन्न लाख रुपयात मागितला होता, पण तो विकणार नाही बैल आम्ही, तो तो ठेवणार आम्ही.
अच्छा अच्छा. ह्या सर्व गव्हाणी.
हा बैल त्या दिवशी अकरा लाख रुपयाला मागितले, तो वासरू त्या दिवशी अकरा लाख रुपयाला मागितलं.
हां हां.
यानं बकासूरची गाडी पाडली आता, ह्या वासरानं बकासूरची गाडी पाडली.
नाही. त्यानंतर हे नवीनच वासरू घेतलं, याचं नाव काय?
शिव नाव आहे, शिव.
शिव. नाही, याला पाहिलं मी यवतमाळ.
हा, याला तुम्ही बरंच पडत नाही. हे पहिला दुसरा नंबर घेतले ना तिकडं.
हां, हा कपटातला बैल आहे शिव.
आता बनला चांगला, पहिले बारीक होता.
हम्म.
मी बाकीच्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मनोहरभाऊ चव्हाण हे बैलांची व्यवस्था बाराही महिने करतात. त्यांचं असं नसतं की फक्त पटाच्या वेळेस व्यवस्थापन करायचं आणि सोडून द्यायचं. बाराही महिने ते बैलांची व्यवस्था करतात. हे सर्व जो परिसर आहे फक्त हा बैलांकरताच आहे. त्यांचे बैल शंकरपट आणि जे शर्यत असते दहा दहा जोड्या ॲट ए टाईम सुटतात त्याच्यात पडतात. त्यामुळे हे दोन रेंगे आहेत. हे जे रेंगी आहे हे साताऱ्याकडे चालते, लांब राहते ते. हे साताऱ्याकडची रेंगी आहे आणि ही जी रेंगी आहे ही आहे शंकरपटातली. या रेंगीचं वैशिष्ट्य म्हणजे यांच्या बैलांनी जवळजवळ एकाहत्तर बक्षीस त्या रेंगीवर घेतलेले आहेत. हे त्यांचं हॉटेल आहे राजमाता म्हणून. हा राजमाता हॉटेलमधला आतील भाग बारसुद्धा आहे. इथे जवळजवळ चार लग्न ॲट ए टाईम होऊ शकतात असं व्यवस्थापन आहे. माणूस करोडपती असल्यावरसुद्धा स्वभावात मृदूपणा आहे. आम्ही जेव्हा तीस ते चाळीस किलोमीटरवर त्यांना फोन लावला तेव्हा त्यांच्या राजदीप राजमाता हॉटेलवर जेव्हा गेलो तेव्हा फराळाच्या प्लेटा हातात पडल्या. म्हणजे आमच्यासारख्या साध्या पत्रकारालासुद्धा त्यांचा मानदान ते किती चांगल्या प्रकारे ते देतात. खरंच अशा माणसाची एक आपुलकी मनात राहते.
बाथरूम आहे म्हणा इकडे.
हे त्यांचं हॉटेलचा मागच्या साईडचा भाग आहे. खरंच मोहनभाऊ मनोहरराव चव्हाण हे स्वभावानंसुद्धा शांत आहेत. हा त्यांचा परिसर जवळजवळ दहा एकराचा आहे आणि तो हायवेला लागून आहे. त्यांनी आतील रोडसुद्धा स्वतःच्या पैशाने टाकले. हा परिसर आहे, इथं लॉन आहे, इथं एक लग्न पार पडू शकते. जवळजवळ दोन ते तीन माणस हजार लोक इथं या लॉनचा उपयोग घेऊ शकतात. आता आपण जात आहे मागची साईडला. मी अगोदर सांगितलं की इथं चार लग्न पार पडू शकतात, कारण की व्यवस्थापनच तेवढं चोख आहे. हे बॅकसाईड आहे. जे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहे ते स्वतः बनवलेले आहेत, हे आपण पाहू शकता.
ओपनमध्ये लग्न होतं
हे त्यांचे गोडाऊन आहेत.
पाऊस पडला म्हणजे आम्ही लग्न घेत नाही, पण ओपन जागा आहे सगळी.
हे ओपन जागा कशाची आहे मग?
एवढा पैसेवाला माणूस असल्यावरसुद्धा त्या
ते लग्नासाठी लग्नासाठी
लग्नासाठी, लॉनसाठी.
माणसात अदब
ओपन लॉनसाठी.
खूप ठासून भरलेली आहे. कुठल्याही प्रकारचा त्या माणसाला ना बैलाचा गर्व आहे ना प्रॉपर्टीचा गर्व आहे. असेच व्हिडिओ पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर.